आज रक्ताची रक्ताला किंमत नाही. आज माणसापेक्षा जनावरं चांगली वागायला लागली हो. आज आम्ही हलती बोलती चालती माणसं आहे, आम्हाला खरं खोटं कळतं, पाप पुण्य कळतं, चांगल्या वाईट गोष्टीचं ज्ञान आम्हाला आहे. पण आज आम्हाला जगता येत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. माणुसकी चार अक्षर आहे, ती आम्हाला आज जपता येत नसेल तर आम्ही माणसं कशी हो? आज दया आमच्या अंतकरणामध्ये नाही तर आम्ही कशा पद्धतीने जगतोय? आज आम्ही सूड घेण्याची भाषा बोलतोय. सांगेन मी तुम्हाला, अरे हा तो भारत देश आहे ज्या भारत देशामध्ये पती असताना प्रेम करते बाई, त्यात काय नवल आहे, पण पती गेल्यानंतर सुद्धा त्याच चेहऱ्यावर प्रेम करते, तिचं नाव पतिव्रता आहे. आणि ती पतिव्रता या भारत देशामध्ये मिळते महाराज. याच्या पुढे सांगू तुम्हाला, जे सूड अक्षर आमच्या अंतकरणाला खूप लागतं, ते आम्हाला सहन होत नाही. आम्हाला ऐकलं तरी आमचं हृदय फाटतंय की काय असं वाटायला लागतं.